हे तळं कमळाच्या झाडांनी फुल भरलंय. एखादंच कमळाचं फुल दिसत असलं तरी ज्यावेळी सगळी कमळाची फुलं फुलत असतील त्यावेळी हे तळं कसं दिसत असेल. मुंबईकडून मुरुडकडे जाताना आपल्याला अलिबागवरनं जायला लागतं, पण अलिबागच्या पुढं 22 किलोमीटर गेलं की हे कोरलईचं गाव आहे. आपण आज बघणार आहे कोरलईचा किल्ला. माझे मित्र बऱ्याच वेळा इथून मुरुडला गेलेले, पण त्यांनीही कधी कोरलईचा किल्ला बघितला नव्हता. त्यामुळं जवळच आहे तर बघून जाऊया असा आमचा निर्णय झाला. किल्ल्यावर जायला कोर्लई या प्रमुख गावातनं जायला लागतं. अजूनही या खेड्यात लुसो इंडियन पोर्तुगीज क्रिओल ही वेगळी बोलीभाषा बोलली जाते. गावापासून साधारण 2 किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. तिथं जायला एक छोटीशी निमुळती पण कॉन्क्रीटची वाट आहे. डाव्या साईडला बघितलं तर अथांग पसरलेला आपल्याला अरबी समुद्र दिसतो, पण वाट आहे ती खूप अरुंद आहे. याच वाटेनं किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या लाईट हाऊसपर्यंत आपल्याला जाता येतं, पण समोरनं एखादं वाहन आलं तर त्यावेळी रस्ता पास करणं थोडंसं ट्रिकी होऊन बसतं. मग आपली गाडी बाजूला घेऊन त्याचं वाहन पास होईपर्यंत थोडीशी कसरत करावी लागते, पण शक्यतो असे प्रसंग फार कमी वेळा येतात. डाव्या बाजूला पसरलेल्या निळ्याशार अरबी समुद्राचं सौंदर्य आणि उजव्या बाजूचा किल्ला बघत आम्ही त्या लाईट हाऊसकडे जात होतो. कोरलईचा किल्ला हा मुरुड तालुक्यात आहे. मुरुडच्या अगदीच उत्तरेला आहे तो अलिबाग तालुका आहे आणि दोन्ही तालुक्याची सीमा आहे ती कुंडलिका नदीची खाडी आहे. या कुंडलिका नदीच्या खाडीच्या मुखाजवळ उत्तरेच्या बाजूला रेवदंड्याचा किल्ला आहे, तर दक्षिणेकडे कोर्लई गावाजवळ कोरलईचा किल्ला आहे. ही निमुळती वाट पार करून आपण येतो लाईट हाऊसच्या बाजूला असलेल्या पार्किंग स्पेसमध्ये. आता आपण कोरलईचा किल्ला बघणार आहे. हे आहे लाईट हाऊस, बाजूला हा आहे समुद्र किनारा
हे आहे ताडाचं झाड, ह्याची ताडी काढली जाते.
आणि <laughs> या निमुळत्या डोंगरावर पसरलेला हा आहे कोरलईचा किल्ला. लाईट हाऊसचं शूटिंग अलाउड नसल्यामुळं कॅमेरा बंद करून ठेवायला लागला. लाईट हाऊसच्या एंट्रीसाठी आपल्याला 20 रुपये पे करायचे असतात आणि हे लाईट हाऊस फिरून दाखवलं जातं. वरच्या मजल्यावर जाऊन आपल्याला समुद्र आणि लाईट हाऊसच्या लाईट्स वगैरे बघायला मिळतात. लाईट हाऊस बघून झालं की आपण इथूनच किल्ल्यावर जायचं, इथूनच त्याची एंट्री आहे. बोरांची झाड आहे तिकडे, खूप बोर पडलेत.
त्याची बाजूला ठेवला असता.
आपण ज्यावेळी लाईट हाऊसकडनं गडावर जातो त्यावेळी या पायऱ्यानं जायला लागतं आणि या पायऱ्या पूर्वीच्या नसल्या तरी त्या नव्यानं करण्यात आलेल्या आहे. इथून वर जाताना बोरांची खूप सगळी झाडं लागली आम्हाला आणि त्याची पिकलेली बोरं देखील खाली पडलेली. इसवी सन 1521 मध्ये निजामशाने एका पोर्तुगीज अधिकाऱ्याला हा किल्ला बांधायची परवानगी दिली होती. त्याचं कारणही तसंच आहे.
हे आहे किल्ल्याचं प्रवेशद्वार. लाईट हाऊसच्या बाजूने आलं की या दरवाजातनं आपल्याला आत येता येतं. या निमुळत्या डोंगराच्या माथ्यावर बांधलेल्या या किल्ल्याची तटबंदी अजूनही भक्कम स्थितीत आहे. दक्षिणोत्तर पसरलेला हा किल्ला साधारण 1 किलोमीटर लांब असेल आणि 30 मीटरपेक्षा त्याची जास्त रुंदी नसेल. सगळं बांधकाम हे निमुळतंच आहे. आम्ही चाललोय आता उत्तरेच्या बाजूला. या ठिकाणी बुरुज दिसत असले तरी त्याची बरीच पडझड झाली आहे. बुरुजच आहे का? हा, नको नको खाली.
अरे खालनं वरती आलं तर भरपूर होते.
टेहळणी टोक आहे का? हा, बुरुज.
समुद्राचा जो येणार रोड आहे ना, तो आहे हा.
लाईट हाऊसच्या दरवाजातून आल्यामुळं आपण डायरेक्ट इकडे आलो, पण या किल्ल्याच्या उत्तरेकडनं आपण आलो तर या निमुळत्या रस्त्यानं आपण किल्ल्यावर येऊ शकतो. हा एक छोटासा बुरुज आहे अजून.
हा छोटासा बुरुज आहे.
पोर्तुगीजांनी निजामशाला 300 अरेबियन घोडे अत्यंत वाजवी दरात आणून दिल्यामुळं या ठिकाणी किल्ला बांधायची परवानगी त्यांना मिळाली. पण 1594 मध्ये निजामशाह आणि पोर्तुगीज यांच्यामध्ये झालेल्या लढाईनंतर हा किल्ला पोर्तुगीजांच्याकडे गेला. या किल्ल्यामुळं पोर्तुगीजांना कोरलई ते वसई या प्रदेशावर नियंत्रण राखणं खूप सोपं जात होतं. वा, हा एक सगळ्यात मोठा बुरुज आहे. इथं तोफ पण आपल्याला दिसते. ओ my God, कमालीची थंड आहे एवढ्या उन्हात देखील. अशा मोक्याच्या ठिकाणचा किल्ला म्हणजे रक्षणासाठी तोफा या हव्यातच. गाईड आहेस का बाळा तू? नाही ना? या साईडने हा समुद्र दिसतोय. बुरुजाची बरीच पडझड झाली आहे आणि खालून येणारी ही लोक दिसतात रस्त्यावरून. त्या साईडला अथांग समुद्र पसरलाय आणि पुढे आहे हा इथं अजून एक बुरुज आहे. आम्हाला तिकडे जायचं आहे खरं. आणि विशेष असं एवढं काय नाही, ते भिंती आहे तिकडे, थोडेसे झरोके आहेत आणि तोफा आहेत. ही आहे ते किल्ल्याची पूर्वेकडची बाजू. समोर जे दिसते ते कुंडलिका नदीची खाडी दिसते.
आणि किल्ल्याचा पूर्वेकडचा दरवाजा या बाजूला उघडतो. इथं बोटी रिपेअर करायचा त्यांनी धक्का देखील बांधला होता. आणि आपण आता दक्षिणेकडे जातोय. हा पश्चिमेच्या बाजूचा दिसतोय तो अरबी समुद्र. आपण पार्क केलेले व्हेकल्स खाली दिसत आहेत आणि समोर दिसतंय ते लाईट हाऊस. एक खड्डा आहे आणि इथं अजून एक बुरुज वजा स्ट्रक्चर आहे एक. ह्याच्या आतमध्ये अजून एक किल्ल्याचा भाग दिसतोय, तो बघूया. इथून एक तोफ दिसते जी बाहेर आली आहे. हे किल्ल्याच्या सगळ्या प्रोटेक्शनसाठी तोफ आहेत आणि याचं मटेरियल जे आहे ते सॉलिड मटेरियल आहे, एकदम थंड लागतं ते. इथून जो आहे तो व्ह्यू येतोय, तो लाईट हाऊसचा येतोय, पार्किंगचा येतोय. या बाजूला समुद्र आहे. या परिसरात समोर दिसतं ते महादेवाचं मंदिर आणि दोन तुळशी वृंदावन आहेत. आणि अजूनही आपल्याला दक्षिण बाजूला जायचंय. इथे एक तोफ आहे, म्हणजे इथं कोणी हल्ला करायचा प्रयत्न केला की इथून तोफ उडवतात.
थंड आहे.
थंड आहे एकदम. तोफा शाबूत आहे तिथले अजून. अरे इकडे पण तोफा उभा केलेले दिसत आहेत.
राजे लोकांचे कार्यक्रम करायचं ठिकाण आहे.
हा,
हे निरीक्षणसाठी.
टेळहाणी बुरुज तटबंदीवरून आम्ही चाललोय.
प्रयत्न असं पण
ठिकठिकाणी तोफा इन्स्टॉल केलेले आहेत. जिकडून शत्रू येण्याची शक्यता आहे, म्हणजे शक्यतो समुद्रामार्गे, त्या बाजूला या तोफा ठेवलेल्या आहेत. खाली जी निमुळती वाट दिसते त्या वाटेनं आपण कोर्लई गावाकडून लाईट हाऊसकडे आलो. नंदी आणि महादेवाची पिंड आहे इकडे. छोटंसं मंदिर आहे.
इथे विहीर आहे वाटतं, पाणी बिणी हौद आहे. हे
चला.
पाणी आहे, टाकी आहे.
हो, पाण्याची टाकी आहे बांधलेली.
इथं पाण्याचे.
या टाकीतनं काढलेलं पाणी फ्रीजमधून काढतात तसं थंडगार होतं. या पाठीमागच्या बाजूने देखील थोडासा रस्ता दिसतोय, पण तो बघण्याआधी आम्हाला इथं लिहिलेला एक शिलालेख देखील दिसला. पोर्तुगीजांचं सिम्बॉल होतं त्याच्यावर आणि खाली काहीतरी लिहिलं होतं. पोर्तुगीजांनी आपलं सगळं कौशल्य पणाला लावून हा किल्ला बांधला होता. या किल्ल्यामुळं समुद्र आणि कुंडलिका नदीची खाडी या परिसरावर ताबा ठेवणं त्यांना खूप सोपं जात होतं. हे बांधकाम जरी निजामशाहीच्या काळात झालं होतं तरी चिमाजी अप्पांनी काढलेल्या मोहिमेत सुभानजी मानकर यांनी प्रयत्नांची शिकस्त करून या किल्ल्यावर आपला ताबा मिळवला होता. या पॅचमध्ये नीट रस्त्याने न जाता आतल्या बाजूने आम्ही आलो. इकडे बऱ्याच खोल्या बांधल्या गेलेल्या आहेत आणि इथं पूर्वीच्या काळची टॉयलेट्स देखील आहेत. तिथून किल्ला बघत थोडंसं पुढं आलं की आपण येतो पोर्तुगीज बांधणीच्या चर्चमध्ये. चर्चची ही बरीचशी पडझड झालेली आहे, पण आपल्याला हे पूर्वीच्या काळचं चर्च बघायला मिळतं. या चर्चच्या मागे असलेल्या तटबंदीमध्ये एक दरवाजा आहे आणि तिथून आपण किल्ल्याच्या अजून दक्षिण बाजूला जाऊ शकतो. हाच तो दरवाजा. दरवाजाचा आकारमान बघून आपल्याला वाटणार नाही की पुढे जाऊन अजून आपल्याला एक मोठा रस्ता लागणार आहे. हा शेवटचा आहे मला वाटतं. इकडे भरपूर तोफा आहेत का? आता आपण पोहोचतोय किल्ल्याच्या एकदम दक्षिण टोकाला. इथे एक मोठी तोफ दिसते या दिशेला. हा किल्ल्याचा शेवटचा बुरुज आहे. हेच टोक आहे. इकडे समुद्र आहे. या बाजूने कोण जर हल्ला करत असेल त्याच्या प्रोटेक्शनसाठी इथे तोफ लावलेली आहे. हा किल्ल्याचा शेवटचा कडा आहे आणि इथून उतार आहे सगळा. या बाजूला पूर्ण समुद्र.
समुद्र इकडे खाली वाटतं.
तर हा बुरुज आपण बघूया. म्हणजे दोन पॅरलल बुरुज असतात, एक तो तोफ ठेवलेला आणि पण किल्ल्याच्या बऱ्याचशा भागाची पडझड झाली आहे, त्यामुळे किल्ला सुस्थितीत आहे म्हणता येणार नाही. या बाजूने समुद्राचं जास्त चांगलं दृश्य दिसतंय, लाटांचा आवाज येतोय आणि थंडगार वारा जाणवतोय आपल्याला इथे. या दक्षिण टोकावर दक्षिणेच्या बाजूलाच तोंड करून उभं राहिलं की समोर दिसतं ते कोर्लई गाव. उजव्या हाताला येतो तो अथांग पसरलेला अरबी समुद्र, डाव्या बाजूला दिसते ते कुंडलिका नदीची खाडी आणि समोरची जी टेकडी आहे तिकडं कोर्लई गावातून आपल्याला पायवाटेनं वर चढता येतं. गडाच्या दक्षिणेस थोडा वेळ थांबून तिथून आम्ही परत यायला लागलो, पण परत येताना आम्ही पूर्व बाजू धरली. पूर्वेच्या बाजूची कुंडलिका नदीची खाडी आणि बांधकाम कसं दिसतंय हे बघत आम्ही पाठीमागे आलो. इथली झाडं वगैरे सगळी तोडून काढल्यामुळं तिथले शिलालेख आहेत किंवा किल्ल्याचं व्यवस्थित दर्शन घडायला मदत होते. पुन्हा त्या अरुंद दरवाजातनं आम्ही परत आलो आणि चर्च ओलांडून पुढं आल्यानंतर आम्हाला खाली जाणारी एक वाट दिसली. अर्थातच ती पूर्व बाजू होती आणि या बाजूला आहे ते दर्या गेट आहे. ही बाजू आमची बघायची राहिली होती, त्यामुळे आम्ही खाली उतरलो आणि हे प्रशस्त गेट आमच्या नजरेस पडलं. समोर जे कुंडलिका नदीची खाडी दिसते इकडेच गलबत रिपेअर करायचं जे धक्का होता तो इकडे पोर्तुगीजांनी बांधला होता या बाजूला. म्हणजे समुद्रमार्गे किंवा गलबत या ठिकाणी लागली किंवा जहाजं या ठिकाणी येत असतील तिकडून येणाऱ्यासाठी ही वाट असेल. हे आहे ते दर्या गेट आहे. तसं बघायला गेलं तर हे किल्ल्यात यायला सगळ्यात मोठं आणि प्रशस्त गेट आहे. 1646 साली लिहिलेला हा एक शिलालेख पडला इथे,
पूर्ण भारी होतं.
इंग्लिशमध्येच आहे.
जाऊन तू या ना आपल्याला झटकणार तुझ्या.
तसं एकंदरीत बघायला गेलं तर कोरलईची तटबंदी, त्याच्या 8-10 दरवाजे, आजही जागोजागच्या बुरुजांवर रुकलेल्या तोफा आणि समुद्राचं विशाल दर्शन आपल्याला खरोखर मंत्रमुग्ध करून टाकतं. शेवटी इतिहासाच्या अजून एका साक्षीदाराला भेटल्याचं समाधान पदरात पाडून आम्ही कोरलईचा निरोप घेतला.